नमस्कार, मी माया, मायाज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी बिर्याणी मसाला कसा करायचा ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एका पॅनमध्ये हे मसाले काढून घेते. सुरुवातीला मी इथे सहा टेबलस्पून धने घेतलेले आहेत. त्यानंतर तीन टेबलस्पून जिरं घेतलेलं आहे. इथे मी तीन ते चार तमालपत्र घेतलेले आहेत. इथे दगडी फूल मी एक टेबलस्पून घेतलेला आहे. दालचिनी तीन घेतलेले आहे. त्याचबरोबर लवंग दहा ते पंधरा, जायपत्री दोन घेतलेले आहेत, काळे मिरी वीस ते पंचवीस घेतलेले आहेत, मसाला वेलची दोन घेतलेले आहेत, त्याचबरोबर चक्री फूल तीन घेतलेले आहेत. इथे मी बडीसोप एक टेबलस्पून घेतलेले आहे. त्यानंतर शहाजिरं एक टेबलस्पून घेतलेले आहे. आता इथे सर्व मसाले मी घेतलेले आहेत. आपण गॅसवरती अगदी लो फ्लेमवरती आपल्याला साधारण एक मिनिटभर भाजून घ्यायचे. इथे आपण मसाले भाजून घेतोय यासाठी कारण यामध्ये काही ओलसरपणा असेल तो निघून जाईल. जर का तुम्हाला हवा असेल तर तुम्ही इथे भाजून घेऊ शकता, नाहीतर तुम्ही डायरेक्ट हा मसाला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊ शकता. तर इथे एक मिनिट झालेला आहे. हे मसाले पूर्णपणे थंड करून मिक्सरमध्ये आपण काढून घेऊया. आता आपण ह्याला छान बारीक असं वाटून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता झटपट असा आपला बिर्याणी मसाला तयार आहे. फ्रेश असा मस्त सुगंध सुटलेला आहे या मसाल्याला. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने घरी नक्की करू शकता. बाजारातल्या बिर्याणी मसाल्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी अशा पद्धतीने करत असाल तर नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा. मी एका काचेच्या बरणीमध्ये या मसाल्याला भरून घेत आहे.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.